झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
वक्फ बोर्डाचा आणखी एक दणका. औरंगाबाद जाधववाडी येथील बाजार समितीला नोटीस बजावली. औरंगाबाद माननीय न्यायालयात प्रकरण प्रलंबित असताना पोलीस बंदोबस्त घेऊन राजकीय बळावर बेकायदेशीररित्याने वादग्रस्त इनामी जमीन मौजे जाधववाडी औरंगाबाद येथील सर्वे नंबर दहा मध्ये नवीन रोड व भव्य प्रवेशद्वार बांधण्याचा प्रयत्न करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्यांना पाबंद करणे असा लेखी अर्ज औरंगाबाद कृषी उत्पन्न बाजार समिती जाधववाडीचे चेअरमन आणि सचिव यांच्या विरोधात जाधववाडी औरंगाबाद येथील दर्गा हजरत बहाउद्दीनचे वंश परंपरागत मुतवल्ली झैनुद्दीन उर्फ पाशोपिता मोहम्मद शफी यांच्या वतीने दोन हजार तेवीसमध्ये वक्फ मंडळ कार्यालय औरंगाबाद, पोलीस आयुक्त, महानगरपालिका आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, झोन दोन पोलीस निरीक्षक, एन सात सिडको पोलीस स्टेशन येथे लेखी अर्ज दाखल करण्यात आला होता. या अर्जासोबत बाजार समितीच्या विरोधात आजपर्यंत लागलेले सर्व न्यायालयीन आदेशांची प्रत सोबत जोडण्यात आली होती. अर्जदारांचा कोणत्याही बेकायदेशीर कामाकरिता पोलीस बंदोबस्त न देण्याबाबत पोलीस आयुक्त यांना दिलेले विनंती अर्ज दिनांक वीस जुलै दोन हजार तेवीस हे संदर्भ देण्यात आला होता. यावर ॲक्शन घेत वक्फ बोर्डाने बाजार समितीला नोटीस बजावली आहे. सदरील मुतवल्ली यांनी सांगितलं की वक्फ बोर्डाच्या जमिनीवर बेकायदा रस्त्याचं बांधकाम व सातबारावर नाव चढवून वक्फ बोर्डाच्या जमिनीवर अतिक्रमण केल्यामुळे वक्फ बोर्डाने नोटीस बजावली आहे. झुंजार वार्ता न्यूज औरंगाबादसाठी विशेष प्रतिनिधी आकिब शेख, ब्युरो रिपोर्ट.
झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.